तर हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता वेदांत अजून उठलेला नाही आणि माझं चालू आहे वेदांतसाठी टिफिन पॅक करायचं आहे, तर त्यासाठी डोसे बनवायचेत. तवा गरम करायला ठेवलेला आहे बघा, आणि वेदांत अजून उठलेला नाही. सो उठेपर्यंत म्हटलं चला डोसे वगैरे करून घ्यावे, म्हणजे टिफिनमध्ये ठेवायला थंड होतात, नाहीतर पुन्हा गरम गरम भरले की पाणी सुटल्यासारखं होतं आणि खराब होतात. त्यामुळे मग मी आता तो उठण्याच्या अगोदर करून घेत आहे. सो चला, तवा गरम झाला आहे ऑलमोस्ट, त्याच्यावर बॅटर टाकून घेते. आणि मला पण डोसेच करायचे आज दिवसभर वेदांत आणि माझं डोस्यावरच चालू असणार आहे, कारण दुसरं मी जेवायला बनवलं नाही. ह्यांना टिफिन करून दिलेला आहे बटाट्याची भाजी आणि चपाती. सो आम्हाला बनवलं नाही, कारण डोसे असलं काय ह्याच्यावरच चालू राहतं, मग चपाती भाजी केली की वेस्ट होतं, त्यामुळे मग नकोच म्हटलं, बघू नंतरची नंतर. त्यामुळे हे हा तवा गरम व्हायला खूप वेळ लागतो, ॲक्च्युली जड आहे त्यामुळे. आणि अगोदर तर माझा गॅस कमी चालायचा, त्यामुळे तापतच नसायचा आणि चांगलं पण होत नसायचे डोसे, पण आता छान तापते. थोडंसं तेल टाकून घेते. आता चिटकत नाही, आता छान होतात. तेल टाकलं किंवा नाही टाकलं तरी चिटकत नाही. सुरुवातीला जरा एकदा रुळेपर्यंतच थोडंसं हे होतं, चिटकतात, निघत नाहीत व्यवस्थित, पण आता नाही, आता छान होतात. टिफिनमध्ये द्यायचे त्यामुळे छोटे छोटेच करणार आहे. आणि वेदांत उठला का त्याला गरम गरम करून देते, त्याला कडक आवडतात असे क्रंची, पण टिफिनमध्ये कडक जरी करून दिल्या तरी पण नरमच पडतात, त्यामुळे थोडेसे जाड करणार आहे, छोटे छोटे दोन, आणि म्हणजे आपलं उत्ताप्पे जसे असतात जाडीला तसे करणार आहे. बघा, एवढाच केलेला आहे छोटूसा. आणि भाजी तर मी ऑलरेडी मगाशीच बनवून ठेवलेली आहे. सो डोसेच करून घ्यायचेत मला दोन चार. आणि डोसे असले की कसं जेव्हा आपल्याला खायचे तेव्हाच करावं लागतात, नाहीतर अगोदर जर करून घेतले तर थंड होतात, मग खाल्ले जात नाही. त्यामुळे जेव्हाची तेव्हा. आता वेदांतचं झालं की वेदांतला सोडून आल्याच्या नंतर मला नाश्ता करायचा, मग तेव्हा परत मला अजून करावा लागेल. सो असं चालू राहणार आहे आज, step by step, step by step. एकच गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळेस रिपीट होणार आहे. सो चला मी करून घेते आणि वेदांत उठल्यावर त्याला तयार करायचंय, सो नंतर दाखवते. बघा, अशा ॲटोमॅटिकली वर येतात डोसे हे.
भाजल्याच्या नंतर. सो खूप छान आहे तवा, तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. फक्त सुरुवातीला तव्याला जरा तयार करायला वेळ लागतो. ऑलरेडी प्री सीझन असतो तरी पण आपल्याला थोडंसं त्याला तयार करावंच लागतं, नाहीतर चिटकतं. तर त्यामध्ये 15 दिवस तरी जातातच आपल्याला. रोज थोडं थोडं कांदा वगैरे भाजून घ्यावं लागतं, म्हणजे ऑइली जेवढं होईल तेवढं. आणि एकदा त्याच्यामध्ये तेल जर ॲब्झॉर्ब झालं तर छान पुन्हा काम करतो. तर बघा माझं ॲटोमॅटिकली उलटतात डोसे भाजले की. सो छान काम करतोय हा तवा, तुम्ही पण घेऊ शकता नक्की तुम्हाला जर घ्यायचा असेल तर. कारण सुरुवातीला काय होतं, आपल्याला वाटतं घेऊ का नको, घेऊ का नको, चांगला असेल की नाही. मला पण असंच वाटायचं. मी बऱ्याच म्हणजे असं recipe वगैरे बघायचे ना मी, तेव्हा असं वाटायचं मला घेऊ की नको, चांगला असेल का. आणि खूप महाग मिळतात असे तवे कास्ट आयर्नचे, कोणतेही प्रोडक्ट असू द्या महाग असतात, त्यामुळे इन्व्हेस्ट करायला थोडंसं जरा नको वाटतं. पण छान आहे, मला तरी छान लागलेला आहे आणि मी ॲमेझॉनवरून मागवलेला होता. आता याला 1-1.5 वर्ष झालं असेल मे बी. उठ. तर वेदांतला आज घालायचा आहे ट्राय कलर ड्रेस. बघा, उठ ना, घालू दे ना. वेदांतच्या स्कूलमध्ये आहे सेलिब्रेशन.
15 ऑगस्ट तरी म्हण की.
हा, 15 ऑगस्ट, that is that.
दिसायला पण छान.
हा.
असं.
हात खाली कर.
व्हिडिओ मध्ये तर बघ किती छान
तर बघा असं दिसायला वेदांत. मेकअप करू चला आता लगेच. तर बघा फायनली वेदांतचा लुक असा आहे आणि कसा दिसतोय वेदांत नक्की सांगा कमेंट करून. हातामध्ये घातलाय रबर बँड, एवढ्या वर नाही सारायचा, खाली घे जरा. आणि इकडच्या पण हातामध्ये घातलाय वेगळा असा. तर छान दिसतंय वेदांत, मस्त फ्रेश. आपला डोसा जाईन करपून तिकडे. मस्त झालाय वेदांतला डोसा बघा, ॲटोमॅटिकली वर आलाय. चल वेदांत तुला नाश्ता देते. हे बघ पाणी पण घे लगेच, आणि अजून लागला तर सांगा, अजून बनवून देते. उद्या हात कर असा. हा छान भेटलंय. आणि ते बघू दे काय. काय याच्यामध्ये? ओपन it, बघू दे.
Clap your hands.
Happy Independence Day.
Day.
हा.
Day.
तर कसं होतं सेलिब्रेशन स्कूलमध्ये?
Nice.
Okay.
So many homeworks are there. And wait, I show this homework and this Homework, this homework, and this, no this.
बरं चल, काय कर, फ्रेश हो.
Another homework is there. I show. Shall I show?
Tu fresh हो रे, मी जेवायला बनवते आपल्या दोघांना.
पहिला मी तुला This.
नंतर दाखव मला. हा.
Wait, I show.
First we want to have lunch, after that you can complete your homework, okay?
Look here.
हां, get fresh, go.
No. How I can wash your hand?
Wash करून टाक, काही नाही त्याचं, आता निघूनच जाणार आहे ना ते. ते काय ठेवायचं नसते, निघायचंच आहे ते, काढायचंच आहे.
पण मॅम दिलंय ना.
मग काय झालं मॅमनं दिलं म्हणून? हात धुवू ना. उगा दिलंय ते त्यांनी, पण आपल्याला आता ते रिमूव्ह करायचंय.
हं?
हा, चल.
अरे बनायला लागलं मला.
मग जेवण कसं करणार आहेस? तसंच जाईल ना मग ती जेवणामध्ये. जा धुवून ये. चांगलं नसतंय ती शाई लावलेलं. तोपर्यंत लावा म्हटलं मॅम, घरी गेलं की वॉश करा.
मॅम असं नाही म्हणल्या.
म्हणल्यात, माझ्याकडे म्हटल्यात. तुला लावत होत्या का मॅममध्ये? तेव्हा मॅम म्हटल्या, Vedant is applying this colour, when you go to school, sorry, home, then up wash it, go. तर बघा, आता जस्ट आमचं जेवण वगैरे झालं आणि आवरून घेतलं सगळं भांडे. आणि इकडे वेदांचं चालू आहे खेळायला. बघा, खुर्च्या त्यानं खेळतोय आणि मी बसले चेअरवर. घरात खूपच गरमी व्हायली ॲक्च्युली आजकाल, उन्हाळ्यातल्यासारखंच झालंय पूर्ण वातावरण. बघा ऊन कसलं पडलंय भयानक. तर त्यामुळे मग बाहेर जरा मस्त वाटतं, इथं थंड हवा येते, म्हणून मग मी पण जरा बाहेरच बसले, फ्रेश वाटायला लागलं इकडे त्यासाठी. आणि वेदांतला पण खेळायला, घरामध्ये पण खूप राडा करतो आणि बाहेर जरा खेळायला व्यवस्थित. हो की वेदांत? आ शर्ट चेंज केलं नाहीस? खराब करशील नाही तर. 26 जानेवारीला लागतंय अजून.
15 ऑगस्ट आहे, 26 जानेवारीला.
26 जानेवारीला म्हणजे अजून पुन्हा नंतर. आता 15 ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिवस. माझं चालू आहे पनीर, पालक पनीर बनवणं. तर अशी ग्रेव्ही बनवलेली आहे मी पालकाची आणि टोमॅटो कांदा आणि लसूण ह्या सगळ्याची वेगळी बनवली आणि पालकाची फक्त वेगळी बनवली होती. आणि नंतर काही काजू, 15-20 काजू, त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करून त्याची पण ग्रेव्ही मस्त प्युरी करून घेतली होती एकदम. त्यामुळेच बघा ग्रेव्हीला कसला थिकनेस आलेला आहे छान असा, म्हणजे एकसंधपणा येतो काजूमुळे. आणि मी पण पहिल्यांदाच करत आहे.
तर बघा मस्त झालेली आहे. आता फक्त मीठ टाकायचं आणि एकदा ग्रेव्ही छान उकळली की त्यामध्ये पनीर टाकून देत. पनीर बघा इकडे कट करून ठेवलेलं आहे क्यूब्समध्ये आणि मी पनीर काय फ्राय वगैरे करून घेणार नाही, असंच पनीर मी टाकत असते. आपल्या शाही पनीर असो किंवा कसंही पनीर असो, मी कधीच फ्राय करत नाही, डायरेक्टली टाकते. आणि नंतर ह्यामध्ये थोडीशी ठेवलेली आहे काजूची पेस्ट, कारण पुन्हा नंतर वरतून सगळ्या शेवटी पण टाकायची आहे, त्यामुळे मीठ टाकले. आता बघा एकदा छान मिक्स करून घेते आणि नंतर सगळ्या शेवटी पनीर टाकते. मीठ टाकलं नव्हतं मी या अगोदर कुठेच. तर कलर तर छान आलाय मस्त, जसा बाहेर असतो तसा, आणि थिकनेस सुद्धा छान आलेला आहे बघा. आणि मसाले तर काही मी जास्त ॲड केलेले नाहीत, फक्त पनीर मसाला थोडा आपला टाकलेला आहे, एखाद चमचा छोटा, आणि लाल तिखट. याच्या व्यतिरिक्त मी काहीच नाही टाकलं यामध्ये. चवीला बघू आता कसं लागतीये, पहिल्यांदाच केली आहे बघा. बघा ग्रेव्ही छान शिजली आहे आणि आता पनीरचे क्यूब्स टाकलेले आहेत. सो आता एकदम हळू हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं फक्त आपल्याला आणि 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचंय. तर बघा मस्त वेदांचं इकडे चालू आहे रडणं. काय झालं? तर बघा सगळ्या शेवटी टाकलेलं आहे बटर, इकडे तुम्हाला दिसत असेल मेल्ट होतंय. आता एकदा बटर टाकून छान मिक्स करते आणि सगळ्या शेवटी टाकते आपली काजूची हे पेस्ट आणि थोडंसं फेटलेली क्रीम. आता जास्त ओव्हर कुक करायचं नाहीये, लगेच आपल्याला बंद करायचा आहे गॅस. तडका पण मारू शकतो आपण याला सेपरेटली, पण मी तडका वगैरे काही मारणार नाही कारण मला असंच ठेवायचं आहे, त्यामुळे. सगळ्यात शेवटी फ्रेश क्रीम. बघा मस्त रेडी आहे पालक पनीर. तर आता बघा मी पीठ वगैरे मगाशीच मळून ठेवलं होतं, म्हणजे छान भिजेल त्यासाठी. आणि आता सगळ्यात अगोदर भाजी करून घेतली होती आणि नंतर म्हटलं गरम गरम चपात्या करता येतील. पण मी फुलके ट्राय केलेले आहेत यावेळेस, मी कधीच केलेले नाहीत, पहिल्यांदा करून बघितलेत. पण काही काही फुगले, काही काही नाही फुगले बघा. तर काही छान झाले होते, खूप मस्त झाले. आणि ह्यांचं चालू आहे जेवणाबरोबर कांदा घ्यायचा आहे, सो ते कट करून घ्यायचा आहे त्यांना, धुवून वगैरे घेतला. तर मी त्यांच्याबरोबर गप्पा मारत मारत मी फुलके भाजून घेत आहे. 5 ते 6 फुलके केलेले आहेत मी. आणि एवढे सफिशियंट होतील. त्यामुळे चपात्याच करायच्या होत्या ॲक्च्युली, पण म्हटलं चला पनीर आहे तर करून बघू आपण, ट्राय करून बघू. अगोदर लोखंडाचा तवा वापरत होते मी, तेव्हा काही फुलके तयार होत नव्हते चांगले. आता दुसरं आहे त्यामुळे आता छान होतात. आणि नंतर सगळ्यात शेवटी भाजी पण गरम करून घेतली मी. आणि नंतर बघा वाढून घेत आहे सगळ्यांना. पनीरची भाजी दिसायला तर एकदम भारी दिसतीये आणि चवीला बघू आता कशी लागते कशी नाही, सगळ्यांची रिॲक्शन कशी येईल त्यावर डिपेंड आहे. जर सगळ्यांना आवडलं तर मी नेक्स्ट टाईम करेल, नाही आवडलं तर मग आपलं रेग्युलर जे पनीर बनवतात तेच करणार. सो कसं म्हणजे छान झालं तर करायला पण इंटरेस्ट येतो, नाहीतर उगं बिघडलं का मग नको वाटतं करायचं त्यामुळे. तर बघा फायनली 3 प्लेटमध्ये म्हणजे वेदांतला, मला आणि वेदांतच्या पप्पाला असं ती. चलो अब हम इनकी रिएक्शन देखेंगे कैसा बना है. कसं झालंय हो बालाजी? छान झालंय का? हॉटेलमधल्यासारखं का त्याच्यापेक्षा छान? <laughs> आ वेदांत खा बाळा. चला मी पण जेवायला स्टार्ट करते आता. तर ह्यांना तर आवडलेलं आहे, आता चला मी ट्राय करून बघते कसं लागतंय आणि कसं नाही. सो बघा मी ट्राय करून बघत आहे फर्स्ट बाईट. नंतर बघा जेवण वगैरे सगळं आवरलं आणि नेमकं झोपायची टाईम झालेला होता आणि तेवढ्यात पाल आली किचनमध्ये आणि हे पाणी प्यायला आले होते. सो त्यांना ह्यांना दिसली. नंतर बघा पूर्ण पसारा काढून बसलेला आहे. अगोदर रॅकच्या मागे होती, रॅकच्या मागे न बराच वेळ आम्ही परेशान झालो तिच्या मागे. नंतर खाली गेली किचन ओट्याच्या खाली, तर मग पूर्ण किचनच्या खालचं सामान वगैरे काढलेलं आहे, तरी पण ती काही सापडली नाही. आता त्या दिवशी पण बघा आली होती अशीच, त्या दिवशी भांड्यावर गेली होती, मला पूर्ण भांडे परत धुवावे लागले. तर फायनली बघा 1-2 तास तिच्या मागे लागून लागून पुन्हा कसं तरी मिळाली आणि तिला मारलं आणि बाहेर काढून दिलं बघा ह्यांनी. आणि इकडे सामान बघा कसलं झालेलं आहे, जसं दसरा काढायला होतं सेम तसं झालेलं आहे.